नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. आज महिन्याचा पहिला शनिवार, आपल्या gajhal pravinya परिवाराचा स्वरचित गझल सादरीकरणाचा दिवस. चला तर मग आज मी माझी स्वरचित गझल सादर करण्यास घेते. तत्पूर्वी आपले gajhalguru Praveen Pujari sir, P K sir, नंदिनीताई आणि सर्व ज्येष्ठ गझलकारांना माझा सस्नेह नमस्कार. आज मी माझ्याच पादाकुलक या वृत्तातील गझल घेते. गझलेचे शीर्षक आहे विश्वास. नात्यामध्ये विश्वास हवा, नात्यामध्ये विश्वास हवा, आपुलकीचा हव्यास हवा. विश्वासाने नाते फुलते, विश्वासाने नाते फुलते, फुलण्याचाही मग ध्यास हवा. अवतीभवती लवलेश नको, अवतीभवती लवलेश नको, फक्त सुखाचा आभास हवा. क्षणाक्षणाला हवा हवासा, क्षणाक्षणाला हवा हवासा, सुखात सुंदर सहवास हवा. वनवन वितभर पोटासाठी, वनवन वितभर पोटासाठी, पोटापुरता तो घास हवा. हातामध्ये हात गुंफुणी, हातामध्ये हात गुंफुणी, बागडणारा मधुमास हवा. हातामध्ये हात गुंफुणी, बागडणारा मधुमास हवा. बहरत जातो लहरत जातो, बहरत जातो लहरत जातो, पुन्हा नव्याने मग श्वास हवा. नात्यामध्ये विश्वास हवा, आपुलकीचा हव्यास हवा. धन्यवाद. तुम्हाला ही गझल कशी वाटली व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. आज इथेच थांबते. धन्यवाद.